नमस्कार, वंचित न्यूज मीडियामध्ये कोकण विभाग प्रमुख सखाराम कांबळे आपलं स्वागत करतो. बिबट्या सदृश्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू. शाहूवाडी तालुक्यातील परळी निनाई येथील घटना. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील असणाऱ्या परळी निनाई परिसरामध्ये बिबट्या सदृश्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये वृद्ध दाम्पत्य ठार झाल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. पंच्याहत्तर वर्षीय नीनू यशवंत कंक तर सत्तर वर्षीय पत्नी रखुबाई नीनू कंक असे मृत्यू झालेल्या दाम्पत्याचं नाव आहे. हे दोघेही गोलिने गावातील रहिवासी असून शेळीपालनसाठी परळे निनाई येथील बॅकवॉटर परिसरामध्ये राहत होते. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार बिबट्या सदृश्य प्राण्याने त्यांच्यावर आज सकाळी हल्ला केला होता. त्यांचा मुलगा सुरेश कंक हा गोट्याकडे गेला असता त्यालाही धक्कादायक घटना समोर दिसली. त्यानंतर ग्रामस्थांनी पोलिसांबरोबर ही वन विभागालाही याबाबतची माहिती दिल्यानंतर पन्हाळा शाहूवाडीचे पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, मलकापूर वन परिक्षेत्र प्रादेशिक अधिकारी उज्ज्वला मगदूम मॅडम, त्याचबरोबर फॉरेन्सिक विभागचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा देखील करण्यास सुरुवात केली. या घटनेमध्ये रखुमाई कंक यांचा हात आणि पाय नसल्याचे दिसून आले आहे, तर नीनू कंक यांचा मृतदेह धरणाच्या पाण्यामध्ये तरंगताना आढळून आला. त्याचबरोबर दोन शेळ्याही गायब झाल्या आहेत. यानंतर या दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. शवविच्छेदनानंतर पुढील अहवाल देण्यात येईल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. घटनास्थळी माजी आमदार सत्यजित आबा पाटील, जिल्हा बँकेचे संचालक रणवीर सिंह गायकवाड, सर्जेराव पाटील आणि शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी भेट देऊन माहिती घेतली. दरम्यान दिवाळीच्या सणामध्ये घडलेल्या या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. वंचित न्यूजसाठी शाहूवाडीवरून कोकण विभाग प्रमुख सखाराम कांबळे.